शिवरायांच्या आणि त्यांच्या स्वराज्यवीरांच्या पृथ्वी मोलाच्या कार्यातून मिळणारी शिकवणच जर आजचा महाराष्ट्र विसरला असेल तर हे आपल्या इतिहासाचे दुर्दैव तर आहेच, पण त्याही पेक्षा जास्त आपल्या कृतघ्नपणाचे, करंटेपणाचे हे लक्षण ठरेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्लेच नव्हे तर हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या वीरांच्याही समाध्या अजूनही दुर्लक्षित आहे. बाजीप्रभू देशपांडे यांची पावनखिंडीत त्यांनी शौर्य गाजवलं, त्यांची समाधी अतिशय दुर्लक्षित आहे. सिंहगडावर हौतात्म्य पत्करणाऱ्या तानाजी मालुसरेंची समाधी देखील तिची व्यवस्थित देखभाल होत नाही. तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराजांची प्रत्यक्ष छत्रपतींची समाधी सरकारचं तिथेही लक्ष नाहीये.
खरे तर ही सर्व समाधीस्थळे आकाराने लहान असल्याने अगदी कमी खर्चात, कमी वेळेत आणि कमी श्रमात या समाधीस्थळांचा जीर्णोद्धार करणे अगदी सहज शक्य आहे. थेट शिवछत्रपतींचा आशीर्वाद मिळवण्याची आणि शिवराय भक्तांचे आदरस्थान बनण्याची ही मोठी सुवर्ण संधी सध्याच्या महाराष्ट्र सरकारसमोर आहे. जो कुणी या समाधीस्थळांच्या जीर्णोद्धारांचे कार्य करेल तो प्रचंड अशा मोठ्या श्रेयाचा हक्कदार ठरेल.